नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. मी संतोष गुराम. आज dandi bich ला आलो आहे आणि अतिशय सुंदर असं कृष्णाचं मंदिर आहे या कोळी बांधवांचं आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा अतिशय सुंदर आहे. त्याशिवाय दांडेश्वराचं सुद्धा मंदिर आहे, तेही एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करतो आहे. तर इथली माहिती, इथला इतिहास खूप मोठा आहे, तो त्याच काकांकडं, बाळा काकांकडनं आपण ऐकून घेऊया आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्या कोकणातली जागृत देवस्थानं दाखवायचा प्रयत्न करतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट्सद्वारे तुमची मतं कळवून द्या. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका. हे बघा मित्रांनो, हे कोळी बांधवांचं आपल्या श्रीकृष्णाचं मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर आहे. छोटंसं आहे पण खूप सुंदर आहे आणि याचा इतिहास आज आपण बाळकाकांकडनं जाणून घेऊया. ही कृष्णाची सुंदर अशी मूर्ती आहे बघा, खूप सुंदर मूर्ती आहे आणि हा संपूर्ण सभामंडप आहे, अतिशय सुंदर असं सजवलेलं आहे आणि अगदी समुद्राच्या बाजूला आहे. या जर साईडला आला तुम्ही मालवण दांडी बीचला, हा दांडी बीचला आहे आणि जवळपास असेल तर नक्की इथे व्हिजिट करा. अतिशय सुंदर वातावरणात समुद्राच्या बाजूला असलेलं हे छोटंसं मंदिर आहे, पण खूप जागृत आहे आणि त्याचा इतिहासही जाणून घेऊया आपण. तर नमस्कार मित्रांनो, आज माझ्यासमोर जे बसलेले आहे ते बाळा रोगे आहेत, बाळा काका बोलतो आम्ही. आणि दांडी बीचच्या इथे असलेलं हे कृष्णाचं अतिशय सुंदर मंदिर, त्याचा इतिहास आज बाळा काकांकडनं जाणून घेऊया. तर नमस्कार काका.
नमस्कार.
काय सांगाल इतिहास या कृष्णाच्या मंदिराचा?
या मंदिराचा इतिहास पहिले तर आम्ही मच्छीमारीतले, मच्छीमार असल्यामुळे आमच्याकडे काहीतरी कार्यक्रम हवा होता म्हणून हे एक पहिल्यापासनं म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी जरा एक 250-300 वर्ष तरी इतिहास असेल.
हो.
माझे आजोबा मला नेहमी म्हणायचे की आमच्या लहानपणापासनं हे आम्ही बघतो आहे म्हणून.
हं.
ते आषाढीचे जे एकादशी असली, आषाढी एकादशी, की त्या दिवशी मग ते हे करायचे, एक गोप राधाकृष्णाचा संच असलेला गोप असलेला एक फोटो लावायचे. सकाळपासनं संध्याकाळपर्यंत न थांबता भजनं करायचे, संध्याकाळी विसर्जन करायचे.
हं. हं, हं.
नंतर कसं झालं, इकडे एक होडी बांधायची होती, होडी.
ओके.
होडी बांधायचे मग इथे भजनं करायचे फोटो लावून, म्हणून तिथे एक सुतार आला होता, म्हणजे मेस्त्री.
हं.
त्याने काय केलं, स्वतः आपल्या खर्चाने एक तिथे लाकडाचा ओंडका होता, त्याची एक मूर्ती बनवली.
हं.
एका लाकडाची मूर्ती बनवली. त्या एका लाकडात फक्त एक जो हात होता तो दुसऱ्या लाकडाचा, पण मूर्ती आताच्या कलाकाराला पण जमणार नाही अशा प्रकारची मूर्ती त्याने एका लाकडाची बनवलेली होती.
हं.
ती या मंदिरात ठेवायची आणि तिथून मग ती मूर्ती पूजा करून तो कार्यक्रम करायचा.
ओके. हं. हं.
नंतर मग कसं झालं, नंतर ते कुबल रापण संघ होता आणि हा अधिक गाव, दांडीवरचा कुबल रापण संघ अधिक गाव म्हणून आणि एक कौलारू म्हणजे घर बांधलं, घर कौलारू, त्याच्यात ती मूर्ती ठेवली.
हं. ओके. हां.
त्याच्यानंतर मग काय झालं, ते कालांतराने ते लाकडाची मूर्ती असल्यामुळे ती खराब होऊन गेली.
हं.
खराब होऊन गेल्यानंतर मग 96 सालात ही मूर्ती आणली. ही तर आता मूर्ती आणल्यानंतर ते प्रतिष्ठापना करायला पाहिजे म्हणून त्याच मंदिरात, मग त्याच घरात आम्ही त्या गाभारा केला एक.
हं. हं.
त्या गाभाऱ्याला कळस लावले, कोल्हापूरवरून ते छोटे कळस लावले आणि ती घर स्थापना केली.
हं.
तिथपासनं हा कार्यक्रम सुरू. ह्या देवळाला नाही म्हटलं तरी आता हे आता नवीन वास्तू तयार झाल्यावर ते नाही म्हटलं तरी एक 5-6 वर्ष होतील हे नवीन बांधले.
नवीन बांधकाम. अच्छा, आणि काय इतिहास सांगाल या देवस्थानाचा किंवा इथे तुमचे गावकरी?
इथे इथला इतिहास म्हणजे ही जी जागा आहे, ही आता आपण बसलो ती जागाचा संपूर्ण एरिया आहे.
हं.
इथे खोटं काही चालत नाही.
अच्छा.
ह्या गावाचे काय बरे वाईट जे प्रश्न असतात, बाबा काय खोटं कोणी केलं, खरं कोणी केलं, ते त्याची सोडवणूक इथे होते.
हं. अच्छा, म्हणजे न्यायनिवाडा.
प्रत्येक माणूस इथे न्यायनिवाडा इथे होतो, प्रत्येक माणूस खरं तेच बोलणार. आणि माझ्या माहितीप्रमाणे ज्याने ज्याने खोटं बोललं ते ते असे रसातळालाच गेले इथले.
ओके. अच्छा, एवढा कडक देवस्थान.
एवढं कडक देवस्थान आहे, कारण इथे मांड भरतो.
हं.
मांड कसा, ते गोव्याच्या त्या देवदाशी असतात बघा, ते आणतो वार्षिक एक 4 दिवसाचा मांड करतो.
हं, हं.
त्या मांडावरती त्या 4 दिवसात धंदा वगैरे करत नाही काय, आणि तो मांड असल्यामुळे तिथे बायकाच नाच, आता नाही मिळत तरी कुठून तरी आणून ते बायकाच नाचवावी लागतात.
अच्छा, मांड.
अशा तऱ्हेचा मांड असल्यामुळे मांड असतो तिथे. तो न्यायनिवाड संध्याकाळचा होत असतो. पण अगदी याला कसं म्हणतो आपण ते अगदी म्हणजे कुठल्या तरी पंचायतांना साजेल असा न्याय इकडे होत असतो. त्याच्यात सगळे ग्रामस्थ जमा होऊन तो न्यायनिवाड होत असतो.
ओके, म्हणजे सगळे ग्रामस्थ जमा होतात. ओके, ओके. म्हणजे कुठलाही जर प्रश्न असेल आणि खोटा बोलला तर त्याला त्रास.
हां, दहशत हो झालीच झाली म्हणा, एवढं कडक आहे.
अच्छा, एवढं कडक देवस्थान. ओके. आणि काय सांगाल हो? म्हणजे वार्षिक तुमचे कार्यक्रम काय असतात?
वार्षिक कार्यक्रम म्हणजे पहिली आषाढी एकादशी असते.
हं.
एकादशी ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत जागर असतो.
हं.
संध्याकाळी आम्ही ते विसर्जन करतो.
ओके.
इथून दिंडी, आमची दिंडी हरिदिंडी काढतो, ती मोरेश्वरापर्यंत जाते.
हं.
मोरेश्वरापर्यंत दांडेश्वरापर्यंत येऊन ती पुन्हा इथे येते आणि इथे आल्यानंतर त्याचं विसर्जन होतं.
हो.
हा एक कार्यक्रम.
हं, हं.
नंतर आमचा कार्यक्रम त्याच्यानंतर होतो काय, आपला हा दांडेश्वराचा दहीकाला, तो वार्षिक असतो.
हं, हं. अच्छा.
तो आतापर्यंत भूतनाथ मंदिरात जो कार्यक्रम होतो वार्षिक दशावतार, तो झाल्याशिवाय इकडे होत नाही.
हं, हं, हं. अच्छा, म्हणजे भूतनाथला कनेक्टेड आहे मंदिरातून सगळं.
तो पहिला होतो असं नाही काय, पण पहिल्यापासून चालत आलं आहे.
अच्छा, म्हणजे पूर्वापार एक प्रथा आहे.
तो झाल्याशिवाय इकडचं करता कामा नये. अपराध आहे, तिकडचा झाल्याशिवाय इकडचा तो हां तो इथे होतो, इकडे होतो दशा.
अच्छा, इथे होत नाही. अच्छा, इथे कोण भाविक नवस वगैरे बोलतात काय?
हो बोलतात.
कशा प्रकारचे नवस असतात?
आता ह्या मूर्तीला आता एक 96 सालापासून इथे ह्याचे बोलतात की जिलबीचे नवस बोलतात. पहिलं कसं
अच्छा, पण ते कशासाठी, कुठल्या प्रकारचे नवस बोलले जातात, मग कशासाठी?
कसं म्हणजे बाबा माझा धंदा चालला तर, किंवा समजा मी काम मला मी एक असं अमुक काम हातात घेतलं ते माझं झालं तर, पूर्ण झालं तर.
हं. पूर्ण झालं.
तिकडे खाली आमची होळी असते, त्या होळीकडे नवस दारूचे नवस बोलतात, दारूचे नवस बोलतात.
हं. दारूचे.
पण आता कसं कालांतराने ते थोडं ते कमी झालं आहे, पण नवस बोलतात नवसाला आणि आम्ही हे मच्छीमार लोक जाता येता त्याचं नाव घेतो, ह्याचं नाव घेणार, बाबा चौकचार, बाबा गोपालकृष्णा, बाबा दांडेश्वरा, बाबा मोरेश्वरा, हे नाव घेऊन प्रत्येक माणूस आपल्या पाण्यात लोटतो.
ओके. हं. म्हणजे नवसाला पावणारे श्रीकृष्णाचं देवस्थान आहे. हं. नाव घेतो. म्हणजे बोट आपण पाण्यात.
पाण्यात बाहेर जरी प्रसंग पडला तरी यांचीच नाव पहिली घेणार.
हं. अच्छा, आता तुम्ही इतकं डिटेल दिलात, एवढंच आहे ना?
हो, हे तीनच आहे.
एवढा जो डिटेल दिला अतिशय.
आणि शिवरात्रीचा कार्यक्रम करतो एक, शिवरात्रीचा, महाशिवरात्रीचा, तो पण असतात.
आ? अच्छा.
मोरेश्वराकडे भजनं असतात, इथे नाही, दांडेश्वरकडे भजनं असतात.
अच्छा.
ते वाडीवाडीतले लोक जातात, 4-5 वाड्या आहेत इकडे, 5 जवळजवळ वाड्या आहेत.
अच्छा. हं.
त्या कार्यक्रमामध्ये व्यवस्थित करतात सगळे.
अच्छा, आता जर समजा जे आपले कोळी बांधव आहेत किंवा अन्य श्रीकृष्णाचे भक्त आहेत, त्यांना जर ह्या देवदर्शनाला यायचं आहे, या देवदर्शनाला यायचं आहे, कारण अगदी जवळच आहे आपल्या मालवणपासनं, तर काय पत्ता सांगाल की त्यांना यायला सोपं पडेल?
हो, यायला असं समजा ते स्टँडवर आले, मालवणच्या स्टँडवर आले, आता इथे यायचं झालं तर हे कसं आज जवळजवळ 40 वर्ष इथे एक हे ते वारेसूत्र तयार झाले.
हं. हं.
40 माझ्या माहितीप्रमाणे 45-50 वर्ष झाली असतील.
हं.
तिथपासनं इथे ते वारं यायचं आठवड्याला एकदा, इथे लोक आपले प्रश्न घेऊन यायचे, ते वारेसूत्र येऊन त्यांच्या प्रश्नाचं निवारण करायचं.
हं. हं.
आता कसं झालं, ते जे ज्याच्यावर वारं यायचं ना ते धुरी, इथले गावकर मंडळी पण धुरी, तर त्यांची कूड जरा कमकुवत अशक्त झाली, त्याच्यामुळे ते येत नाही.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे इथे लोक श्रीकृष्ण मंदिर म्हणण्यापेक्षा चौकचार मंदिर जर म्हटलं चौकचार, तर लोक लवकर समजतात, रिक्षावाला पण लवकर समजतो.
चौकचार. हं. चौकचारला जायचं आहे.
चौकचार मंदिरकडे मला सोडा असा बोलला तर तो सोडतो.
ओके.
श्रीकृष्ण मंदिर म्हणजे कसं झालं, धुरीवाड्याला पण एक आहे, त्याच्यामुळे श्रीकृष्ण असं हे अजून श्रीकृष्ण मंदिरकडे बुवा चल असा हे झालं नाही, अजून प्रचार तर झाला नाही.
हं, हं. हं. ओके. अच्छा, याला चौकचार का म्हणतात?
चौकचार म्हणण्याचा कारण इथे जो मांड भरतो ना तो खाटा असतो.
हं, हं.
खाटा म्हणजे ते त्याला ते सांगलं त्याप्रमाणे ते दारू वगैरेचे नवाज बोलून ते त्याचं आदस्थान बाहेर आहे.
अच्छा.
हां, ते म्हणून त्याचं चौकचाराचा वारा यायचं. वारेसूत्र जे नाव होतं चौकचारचं आहे.
अच्छा. चौकचार.
हे आदस्थान पण चौकचारच, म्हणून ते चौकचार मांड. त्या मांडावरती कोण आमच्या सगळ्या सभा होतात काय ते त्या तिथे मांडावरती, म्हणजे ही तीच जागा सगळी, इथे येऊन खोटं कोण बोलणार नाही.
अच्छा. बोलणार नाही.
नाही.
ओके, एवढंच आहे ना?
हो, आणि काय तुम्हाला?
बस एवढं माहिती मिळाली तर खूप आहे. तर मी बाळाकाकांचे आभार मानतो आहे की त्यांनी ॲक्च्युली मी घरी गेलो तर ते झोपलेले, आराम करत होते. त्यांचा बिझनेस पण आहे दुसरा. तर त्यांना आवाज दिल्याने बिचारे उठले आणि इथपर्यंत आता मंदिरात आले आणि त्यांनी जी इतिहास आहे किंवा जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पुरवलेली आहे. जर आवडली असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद काका.
हा चौकचार चाळ, चाळ हे आदस्थान चौकचार चाळच.
चाळा.
हा जो दिसतो की नाही मांड परिसर, इथे हा मांड परिसर.
ह्या सगळा मांड परिसर.
इथे आता नाविलाज म्हणून होड्या ठेवतात इकडे, नाहीतर जे कार्यक्रम असतात त्यावेळेस सगळे साफ करून ठेवलेले असतात. त्या गोव्याच्या कलावंतिणी येतात, देवदासी इथे कार्यक्रम करतात आणि मग ते 3 दिवस कोण धंद्याला जात नाही आणि 3 दिवस झाले की मग इथे गुलाल मारतात आणि त्या कार्यक्रमाचं विसर्जन होतं.
ओके. अच्छा, हे काका जे निशाण काठी आहे ती कशासाठी लावलेली आहे?
ही एक कशासाठी म्हणजे आपल्या आषाढी एकादशी या दिवशी आम्ही जी दिंडी बाहेर काढतो त्यावेळी जुनी निशाणं बाजूला करून नवीन लावतो. ती एक 30-40 निशाणे तयार करतो. दिंडीबरोबर हरिनाम सप्ताह करीत टाळाच्या गजरात जात आपण ती मोरेश्वराला 10 लावतो, 10-12 लावतो. नंतर आपण तीच दिंडी दांडेश्वराकडे गेली की एक 10-12 लावतो आणि उरलेली इथे लावतो.
हो.
प्रत्येक वर्षात नवीन निशाणा लावायचा नित्यनेमाचा कार्यक्रम.
तर काका हेच रापणीचे वगैरे तुमच्या बोटी लागतात?
हो, रापणीचे पाण्यात असतात पण ते हयच.
हां.
आणि हे सगळे सकाळी जातले, दुपारी जातले असे ह्याचे स्वतःचे मालकी बोटी.
अच्छा, हे सगळे ना? अच्छा, म्हणजे हडसून तुम्ही देवाच्या पाया पडताच आणि आपला.
हो, अगदी होडी पाण्यात घेताना नावच त्याचं, दांडेश्वरा पाव बाबा, चौकचारा पाव बाबा, गोपालकृष्ण पाव बाबा, मोरेश्वरा पाव बाबा, असं हे म्हटल्यानंच बाहेर पडत.
अच्छा अच्छा.
किंवा महापुरुष चाळ्या पावतो पद्मगर तिथून पाव बाबा, ह्याशिवाय वार्ताच नाही.
ओके
ते बाहेर जरी गेले तरी जाळा सोडताना बाबा देवा धाव रे बाबा दांडी करा असं तरी म्हणतलेच.
ओके ओके. म्हणजे त्या देवांची नावं घेऊनच तुम्ही मच्छीमारी वगैरे चालू करता.
हो, नावं घेऊन अगदी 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 आपल्या देवापेक्षा हेच आमचे देव.
हे बघा मित्रांनो, हा dandi bich आहे आणि अगदी बीचच्या जवळ म्हणजे हे सगळे त्यांची फिशिंग बोट आहेत. त्याशिवाय आतमध्ये सुद्धा भरपूर बोटी तुम्हाला दिसत आहेत. हे फिशिंग बोट आहेत आणि समुद्राच्या अगदी जवळ असलेले श्रीकृष्णाचं मंदिर आहे. त्याशिवाय चौकचार चाळा आहे आणि अतिशय जागृत असं हे मंदिर आहे. तर ह्या साईडला मालवणला आला तर दांडी बीचला आहे, नक्की या देवाच्या दर्शनाला या. म्हणजे त्या चौकचार चाळ्याचं पण तुम्हाला दर्शन होईल, श्रीकृष्णाचं दर्शन होईल. त्याशिवाय अगदी दांडी बीचलाच असलेलं हे देवस्थान आहे. अतिशय सुंदर असं स्थान आहे बघा. इतकं निसर्गरम्य आणि बाजूला समुद्र असलेला.
खूप बरं वाटतं इथे आल्यानंतर. आता थोडीशी दुपारची वेळ आहे, पण संध्याकाळचं आलं तर अतिशय सुंदर असं हा नजारा आहे. आणि बाजूला असलेले श्रीकृष्णाचं मंदिर, chavkchar chala. आणि हा व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो, हा जो इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे की जो दांडी बीचलाच लागून आहे, म्हणजे तुम्ही जर कधी इथे पिकनिकसाठी जरी आलात तरी देवाचं दर्शन घेऊ शकता. दांडेश्वराचं पण देवस्थान आहे, chavkchar chala आहे. त्याशिवाय ह्या साईडला असलेलं मोरेश्वराचं मंदिर आहे. ह्या साईडला आला तर नक्की या. नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज दांडी बीचला आलो आहे आणि माझ्या पाठी जे दिसतं आहे ते दांडेश्वराचं मंदिर आहे. अगदी कडक देवस्थान आहे. इथे असलेले जे पुजारी आहेत किंवा ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया. अतिशय समुद्राच्या बाजूला असलेलं अतिशय असं कडक आणि जागृत देवस्थान आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि आज माझ्यावर गीता पण आहे, खूप मदत होते मला तिची. आज सकाळपासून आम्ही आमची भटकंती चालू आहे की जेणेकरून तुमच्यापर्यंत ही सर्व कडक मंदिरं, जागृत मंदिरं पोचावीत. जर ह्या साईडला आला, दांडी बीचलाच आहे, अगदी जवळ आहे. दांडी बीचला असलेलं एक chavkchar chala आहे, त्याच्याच बाजूला दांडेश्वर आहे, मोरेश्वर आहे. तर आला तर ही तिन्ही देवस्थानं पण करायला मिळतील आणि समोर असलेला संपूर्ण समुद्र आणि बीच, तुम्हाला तोही आनंद लुटता येईल. तर ह्या साईडला आला तर नक्की या. हे बघा मित्रांनो, हे दांडेश्वर मंदिर अतिशय जागृत असं मंदिर आहे. आणि हे बघा संपूर्ण समुद्र आहे आणि समुद्राच्या अगदी जवळ असलेलं हे किनाऱ्यानजीक असलेलं असं हे मंदिर आहे दांडेश्वराचं. त्याशिवाय मोरेश्वराचंही इथेच आहे, श्रीकृष्णाचं आहे, chavkchar चाळासुद्धा इथेच आहे. हे दांडेश्वराचं मूर्ती आहे. अतिशय जागृत असं हे देवस्थान आहे आपल्या कोळी बांधवांचं. ह्या साईडला आलं तर नक्की या. तर मित्रांनो, या मंदिराचं सुद्धा नवीन बांधकाम चालू आहे. मी तर असं रेकमेंड करेन की कोळी बांधवांनासुद्धा आणि इतर पण जे भक्त आहेत, खूप जागृत असं देवस्थान असल्यामुळे जर तुमचा मदतीचा हात ह्या देवस्थानाला होत असेल तर ही सेवा आहे. आणि ह्या साईडला आला तर नक्की या देवदर्शनाला भेट द्या, तुमचा नवस बोला. अगदी पूर्ण झाल्यानंतरसुद्धा तुम्ही ह्या देवळासाठी देणगी दिलात किंवा तुमच्या स्वरूपात जी काय सेवा करायची असेल केलात तर दांडेश्वर तुम्हाला नक्की भावेल. तर ह्या साईडला आला तर नक्की या. हे बघा, हा सगळा परिसर आहे, अतिशय सुंदर असं आणि पूर्ण काम चालू आहे मंदिराचं मुळात. हे बघा बाजूला सगळे समुद्र आहे, बीच आहे, dandi bich.
तर मित्रांनो, हे गिरीधर आचरेकर आहेत, गिरीधर पांडुरंग आचरेकर, जे ह्या दांडी बीचचे ग्रामस्थ आहेत, त्याशिवाय मच्छीमार आहेत. आणि ह्या देवस्थानाला म्हणजे जे दांडेश्वराचं देवस्थान आहे, अतिशय कडक देवस्थान आहे, त्याचा इतिहास आपण काकांकडनं जाणून घेऊया. तर काका, काय सांगाल दांडेश्वराचा इतिहास?
दांडेश्वर म्हणजे पहिलं माझ्या पूर्वज सांगायचे की दांडेश्वर म्हणजे मूर्ती फक्त होती आणि ती समुद्रात पावसाळ्याच्या दिवसात खूप पाणी यायचं समुद्राचं आणि त्या समुद्राच्या पाण्यात असायचे नेहमी. अशी काही वर्षे गेली, लोकांनी ठरवल्यानंतर असं आपण किती वर्ष करणार, त्यापेक्षा आपण एक मजबूत फाउंडेशन करूया की जेणेकरून देव तिथे एका एका जागेवरती राहील, पाण्यात हे होणार नाही. लोकांनी ठरवलं चल करूया करूया आणि केलं, फाउंडेशन बसवलं. त्याच्यानंतर पुढे प्रश्न आला, अरे आपला देव नेहमी दरवर्षी पावसात असतो, उन्हात असतो. आमच्या एक वयस्कर बाबा धुरीग्रस्त होते, वयस्कर होते, ते बोलले प्रत्येक गावात मंदिर झालं आणि आमच्या गावी मंदिर का नाही, कारण आम्ही करत नाही म्हणून मंदिर नाही. म्हणून ते एक मिटिंग घेतली आणि ठरवलं की चला आपण मंदिर बनवायचं. मुंबईला एक कमिटी केली, कमिटीला ठरवलं की आपण प्रत्येक जे दांडीचे रहिवासी मुंबईत आहेत त्यांचं 25-25 रुपये काढायचे. त्यानंतर जवळ कोणी करायचे तर त्याच्या एक हे एक मंडळ नेमलं आणि त्यांनी ते पैसे जवळचे आणि आम्हाला नंतर भेटले अतुल हुले नावाचे इंजिनियर. ते बोलले की मी पण त्यांना विचारलं, त्यांनी बोलले का मी तुम्हाला सहकार्य करेन, काय जे लागेल सहकार्य कन्स्ट्रक्शनच्या बाबतीत मी तुम्हाला सहकार्य करेन. त्याच्यानंतर मग खराडे म्हणून होते, एक वयस्कर मनुष्य लोअर परेला राहायचे, ते त्यांना विचारलं तुम्ही त्याचे अध्यक्षपद घ्याल, तेव्हा ते पण तयार झाले अध्यक्ष होऊन देवासाठी मी काही करेन बोलले. खूप वयस्कर होते आणि त्याच्यानंतर ते पण तयार झाले. त्याच्यानंतर बाबा धुरीचे होते आणि खूप कामासाठी आणि काही झालं पाहिजे या मोठ्या ह्यानी सगळं सर्व लोकांजवळ जाऊन स्वतःच्या खर्चाने जाऊन पैसे जवळ गेले, कारण त्यावेळी वर्गणी बसवली फक्त 25-25 रुपये. आणि त्यात घुलेने खूप ते आर्किटेक्टला स्वतःच्या नातेवाईक आर्किटेक्ट होता, त्यांच्या आर्किटेक्ट म्हणजे स्ट्रक्चर बनवून घेतलं आणि त्याच्यानंतर काम केलं, सुरुवात केली. त्या कामाला पण ते अतुल हुलेंच्या आईने पण खूप मेहनत घेतली. आणि त्यानंतर मंदिर झालं. मंदिर झाल्यानंतर मग अशोक काही वर्षानंतर अशोक आचरेकर नावाचा एक गृहस्थ होतो, आमचाच भाऊ पण त्याने पण देवाच्या याच्या पुढच्या कामासाठी खूप टाईल्स हे ते कामासाठी खूप त्यांनी झटपट केले आणि खूप काम केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर ते इथपण हे झालेलं आहे.
आणि काय इतिहास सांगाल की हा कसं काय नवसाला पावतो किंवा काय ते सांगा.
हां हां देव तुम्ही कुठूनही हाक मारला तरी देव नवसाला पावतो, दांडेश्वराच्या नावानं हाक मारले की. आणि बहुतेक लोक पुष्कळ लोक देवाला भेटीला येतात आणि देवाचे कार्यक्रम पण पुष्कळ होतात. दरवर्षी दहीकला होतो, सत्यनारायणाची पूजा होते, ब्राह्मण भोजन होतं. हे ते म्हणजे बरं कारण लोकांना पावतो, लोक पण स्वतः आनंदाने देवाला मदत करतात.
अच्छा, आता तुम्ही जे मच्छी मारायला जाता तेव्हा ह्या देवाचं काय नामस्मरण करून जाता की?
हो, देवाचं नाव घेतो दांडेश्वर, बाबा मी धंद्याला जातोय, तू पण माझ्याबरोबर चल.
की मला भरपूर मच्छी दे म्हणून, आणि देव त्याप्रमाणे देव हे करतो, मदत करतो.
अच्छा, आणि कुठल्या कुठल्या प्रकारची इथे लोकांनी नवस बोलल्यात आतापर्यंत?
नवस म्हणजे ते काहीतरी कोण नारळ देतो, कोण पेढे देतो किंवा पूजा माई मच्छी मिळण्यासाठी किंवा स्वतःचा काय प्रॉब्लेम असला किंवा स्वतः काय संकट आलं किंवा काय ते यालाच हे करतो दांडेश्वरला.
नाही नाही, कशासाठी नवस बोलल्यात की काही प्रॉब्लेम असले तर दांडेश्वराला नवस बोलतो आणि तो क्लिअर होतो, म्हणजे एकदम कडक आणि जागृत देवस्थान आहे.
हां, काही प्रॉब्लेम असला हो दांडेश्वर हो नवस आहे, नवस बोलतात किंवा क्लिअर होतो. हो कडक हो चांगलं हो पावणार देवस्थान आहे.
तर मी आचरेकर काकांचे खूप आभार मानतो की तेही घरी गेलेले आणि बिझी होते, पण फक्त मी एका शब्दाने बोलल्यानंतर बाळाकाकांनी सांगितल्यानंतर ते बिचारे आले इथे. आज दांडेश्वराचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी दांडी बीचला म्हणजे समुद्र असलेल्या ठिकाणी असलेले खूप सुंदर असं मंदिर आहे आणि मच्छीमारांचं एक श्रद्धास्थान आहे की त्यांचा विश्वास आहे की आम्ही जेव्हा मच्छीमाराला जातो, देवाचं नाव घेतलं, दांडेश्वराचं नाव घेतलं तर आम्हाला भरपूर मच्छी भेटते, बरोबर ना?
हो
भरपूर मच्छी भेटते. त्याशिवाय नवसाला पावणारं असं हे देवस्थान आहे. जर तुम्ही ह्या साईडला आलात तर दांडी बीचला नक्की दांडेश्वर फेमस आहे. जस्ट पुढे गेल्यानंतर तुम्हाला चौकचार ना,
चौकचार, हो चौकचार, चौकचारचं मंदिर आणि श्रीकृष्ण मंदिर
हां, तर ह्या साईडला जर आलात तुम्ही तर दांडेश्वराचं मंदिर आहे. अगदी पुढे गेल्यानंतर चौकचार मंदिर आहे, म्हणजे श्रीकृष्णाचं मंदिर आहे, चौकचार चाळा आहे.
आणि पुढे मोरेश्वर, मोरेश्वर.
त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर मोरेश्वर आहे. अशी तीन देवस्थानं तुम्हाला एकाच ठिकाणी बीचवर बघायला मिळतील. अतिशय सुंदर अशी देवस्थानं आहे त्या दांडी बीचवर. जर ह्या साईडला आला तर नक्की या. काकांचाही नंबर देतो आहे, जर कुठे तुम्हाला रस्ता चूकभूल झाली असेल तर त्यांना संपर्क करूनसुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. आणि ह्या साईडला आल्यानंतर ही तीन ठिकाणं तुम्हाला बघायला मिळतील. त्याशिवाय इथे बीच आहे, अतिशय सुंदर अशी इथे वातावरण आहे, हवामान खूप सुंदर आहे. ह्या साईडला तर नक्की या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद काका, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
तर मित्रांनो, जर त्या ह्या देवस्थानाला आलात दांडेश्वराच्या किंवा मोरेश्वराच्या किंवा चौकचारच्या ह्याला आलात तर बीचला आपल्या ह्या काकांचंच
Rajmudra beach resort, Dandi beach,
okay, ह्या काकांचं बीच रिसॉर्ट आहे, Rajmudra
Rajmudra beach resort.
Rajmudra beach resort आहे दांडीमध्ये, अगदी समुद्राच्या बाजूला आहे बघा. आणि Hoy Maharaja Vlog यातर्फे जर तुम्ही आलात तर काका थोडंसं डिस्काउंट पण देतील, द्याल ना थोडासा डिस्काउंट द्याल ना थोडासा?
Discount सांगता येत नाही, त्यानंतर ठरवू. हां,
हां, जर आलात Hoy Maharaja नाव सांगतो तर तुमची सोय मात्र नक्की चांगली करतील ते. आणि अतिशय सुंदर असा परिसर आहे बघा, संपूर्ण नारळाची झाडं वगैरे आहेत आणि पूर्ण शांतता आहे. म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला नक्कीच सॅटिस्फाय व्हाल की इथे खूप चांगले असे रूम आहेत. आलात तर काकांचे नंबर देतो आहे मी.
हे सर्व होडी होडी असं दाखव.
हां, तर काकांचा नंबर देतो आहे तुम्हाला, जर इथे बुक करायचं असेल तर काकांना डायरेक्ट तुम्ही कॉल करू शकता.
आपल्या राजमुद्रेच्या ह्याच्यावर ते येणार ते गुगल.
हां, गुगलला ना? जर गुगलवर तुम्ही सर्च केलात राजमुद्रा तर तुम्ही डायरेक्टली इकडचा तुम्हाला पत्ताही भेटेल, त्याशिवाय नंबर भेटतील. त्याशिवाय मी नंबर काकांचा देतो आहे, तुम्ही संपर्क करूनसुद्धा येऊ शकता. बहुतेक रूममध्ये गेस्ट आहेत, असतील तर दाखवता येणार नाही आतून, पण बाहेरचं लुक दाखवतो. नसतील तर मी नक्कीच तुम्हाला एक रूम कुठला तरी दाखवतो की कशा प्रकारचे इथे रूम आहेत ते. हे बघा, अतिशय राजमुद्रा असं खूप सुंदर असं बीच रिसॉर्टसारखं आहे. हे बघा, इकडनं तुम्ही आत जाऊ शकता. पाठच्या साईडला सुद्धा संपूर्ण शांतता आहे, नारळाची पूर्ण बाग आहे. हे बघा, जर ह्या साईडला आलात दांडेश्वराचं दर्शन घ्यायला तर इथेही नक्की या, म्हणजे तुमची राहण्याची सुद्धा सोय होईल. तर मित्रांनो, आता काय आहे, सध्या गेस्ट आहेत, सध्या गेस्ट आलेले असल्यामुळे ते दोन्ही रूम बुक आहेत.
ते गुगलमध्ये दिसणार नाही.
त्याच्यामुळे आता आपण तर एंट्री मारू शकत नाही, तिथे जाऊ शकत नाही. पण अतिशय सुंदर आहेत. AC आहेत की काका नॉन AC आहेत?
एशी एशी दोन्ही एशी
दोन्ही AC आहेत ना? AC room आहेत आणि
उडण.
उडणमध्ये सगळं बनवलेलं आहे, त्याच्यामुळे थंडावा तर 100% असणार. आणि तुम्हाला जी मच्छी मटण जी काय तुम्हाला जी तुमची जी मागणी असेल, डिमांड असेल, ते काका नक्की पुरवतील. मच्छी असो, म्हणजे कारण इथे आल्यानंतर फिश नाही खाली तर मजा नाही, तर सगळी सोय काका करून देतील. जर ह्या साईडला आला तर नक्की या. अतिशय सुंदर असं राजमुद्रा रिसॉर्ट आहे. हे बघा, अगदी समुद्राच्या बाजूला आहे. आमच्या मॅडम बसल्या आहेत. काय ऑर्डर केलं? हे बघा, आमचे मॅडम बसलेले आहेत रिसॉर्टमध्ये. काय मागवलं? हे बघा, आमची मॅडम मस्त आराम करता. समुद्राच्या हवेची आणि लाटांची मजा घेता. त्याच्यानंतर हा संपूर्ण रेस्टसाठी सुंदर असा AC room आहे. 2 रूम आहेत आणि सगळी तुमची सोय इथे होऊ शकते. त्याच्यामुळे जर dandi bich ला आला तर इथे नक्की या. इथे काका उभे आहेत, आलात तर काकांचा नंबर देतो आहे, त्यांनाही कॉल करा. त्याशिवाय गुगलवर सर्च केला तरी तुम्हाला राजमुद्रा जर तुम्ही सर्च केला तर तुम्हाला डिटेल पूर्ण मिळेल. आतले रूम कसे आहेत तेही बघायला मिळते. कारण आता मी डिस्टर्ब करू शकत नाही, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये आतमध्ये माणसं आहेत, म्हणजे जे आलेले आहेत फिरण्यासाठी ती गेस्ट त्याच्यामध्ये आहेत. आता आमचे मॅडम ना आराम करता झुल्यावर, पोट भरून हसान घेता, कारण का की बऱ्याच दिवसांचं झुल्यावर. आणि बघ मस्त हा लुक आहे असा सुंदर.
आणि एक असं एक बसून घ्या, बसला होता तशी बसा.
हो, बरं वाटतं. चला काका, येतो, bye bye.
हां, Bye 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 bye.
हो.